माझ्या जीवाचा जीवलग येईल ग, माझ्या जीवाचा जीवलग येईल ग, येईल ग, येईल ग, येईल ग, येईल ग, माझ्या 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 जीवाचा जीवलग येईल ग, माझ्या जीवाचा जीवलग येईल ग, माझ्या जीवाचा जीवलग येईल ग. ठेविली दौलत लाखाची मी यांच्यासाठी, ठेविली दौलत, ठेविली दौलत, ठेविली दौलत लाखाची मी राया तुझ्या स्वागताला, राया तुझ्या, राया तुझ्या, राया तुझ्या स्वागताला. अजून कसा मम येईना प्रिय कर, अजून कसा मम, अजून कसा मम, अजून कसा मम येईना प्रिय कर. ओ माझ्या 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 जीवाचा जीवलग येईल ग, माझ्या जीवाचा जीवलग येईल ग, माझ्या जीवाचा जीवलग येईल.
महाराणी मनोरमा,
बापरे, काय करताय?
आशीर्वाद.
अहो सुस्वागतम, सुस्वागतम. बापरे, अहो काय पाहते मी?
काय दिसतंय तुम्हाला?
अहो माणसाचा चेहरा म्हणजे आरसा आहे. आज चेहऱ्यावरती हास्य उमलले, काय घडलंय?
हा आनंद कशाचा आहे?
हा.
हा हर्ष कशाचा आहे? हा तोरा कशाचा आहे?
कशाचा?
महाराणी, हा आनंद आहे तो विजयाचा आनंद आहे.
काय?
हा तोरा आहे तो युद्धाच्या विजयाचा आहे.
बापरे, परंतु ना आज आपण माझ्या घरी.
नक्की.
आणि म्हणूनच आज मी सुद्धा एक आनंदाची वार्ता तुम्हाला देणार आहे.
आनंदाची वार्ता?
हो.
दुधात साखर पडल्याचा भास होऊ लागला.
साखर?
सांगा ना.
नाही.
नाही?
लाज वाटते हो.
लाज वाटते? लाजता का? सांगा.
अहो, पण तुम्ही जर ओळखलं ना, मला आणखी समाधान वाटेल.
हं? मनोरमा महाराणी, एक गोष्ट लक्षात घ्या.
हा, काय?
बायकोच्या मनात काय चाललंय हे नवऱ्याने योग्य रीतीने ओळखलं असतं, संसारात भांडणं झालीच नसती.
अहो, हे तुमचं बोलणं अगदी सत्य आहे. मग ओळखलं तर भांडण का होती?
मग महाराणी, आज मला तुमच्याकडून ऐकायचंय.
काय? काय?
काय आहे आनंदाची बातमी?
मी सांगू?
हा.
इकडे या. सांगू?
सांगा ना.
खरंच?
खरंच.
अहो, अहो, सावकाश.
महाराणी, महाराणी, हे देवाधिकार ऐका, हे नवलक्ष तारांगणांनो ऐका, हे चंद्र सूर्यांनो ऐका, वृक्षवीरींनो ऐका, राजा सिंहध्वज बाप होणार आहे, राजा सिंहध्वज बाप होणार आहे, राजा सिंहध्वज बाप होणार आहे.
झाला ना आनंद?
हे शब्द ऐकण्यासाठी कर्ण उत्सुक झाले होते. तुमच्या मुखातून निघणारे शब्द अगदी पाण्याप्रमाणे आमच्या हृदयाच्या ढिकळावर पडावे आणि आमच्या हृदयाचं ढिकळ पाण्यात विरघळलेल्या मातीप्रमाणे पाण्यात मिसळून जावं, तद्वत आमची परिस्थिती झाली. समाधान.
वा.
मनगटावर विश्वास आहे, पण माझ्या पत्नीचं भित्रमन आहे आणि माझी पत्नी दोन जीवांची आहे.
जाणतोय मी.
असं असताना तिचं मानसिकरित्या खच्चीकरण झालं तर शारीरिकरित्या शारीरिक प्रकृती डागाळेल याची भीती आम्हाला वाटते.
जाणतोय.
आणि म्हणून केवळ हिच्या मनाच्या समाधानासाठी स्वप्नभास ऐका आणि पर्याय
कोणते स्वप्नभास तुम्हाला पाहिजे?
अहो, माझी सारी सुख दुरावली जात आहे. माझं सौभाग्य कुठे हिरावून घेत आहे. हे आमचं राष्ट्र आमच्यापासून दुरावलं जात आहे. काहीतरी मार्ग.
जी स्वप्न पडतात ती सारी स्वप्न सत्यात उतरतात यातला भाग नव्हे, तरी तुमच्या मनाच्या समाधानासाठी जी तुम्हाला स्वप्न पडताय ती दुरापास्त झाली पाहिजे, तर माझ्याजवळ पर्यायी मार्ग आहे
पर्याय आहे सांगा
आणि तो मार्ग तुझ्या धर्मपत्नीनं आचरणात आणावा.
सांगा ना.
तुझ्या राज्याच्या दक्षिणेस असणार ब्रह्मकुंड आणि या ब्रह्मकुंडात जर तुझ्या धर्मपत्नीनं स्नान केलं आणि जर का त्याला परिक्रमा लाविल्या ना, तर पडणारे स्वप्न, येणारे संकट तुला वास्त होती.
हे सत्य आहे.
अगदी खरं.
महाराणी चांगला आशीर्वाद असू दे. आशीर्वाद.
आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे. सदैव तुमच्या पाठीशी आहे.
आनंद किती जाहला आज हा, आनंद किती जाहला. कसं कळीना सांगू कुणाला, कसं कळीना, कसं कळीना, कसं कळीना सांगू कुणाला. आनंद किती जाहला आज हा, आनंद किती जाहला आज हा, आनंद किती जाहला.
हा हात हा म्हणतोय.
आज हे मुखात तुझ्या मुखातून निघाले. कोण आहेस तू?
जिच्या पल्लवाला हात घालण्याचा प्रयत्न करत होतास तिच्या सौभाग्याचा धनी आणि या राजगीर नगरीचा राजकर्ता राजा सिंहध्वज.
धन्यवाद देतोय. ज्या व्यक्तीची मार्ग प्रतीक्षा मला होती ती व्यक्ती माझ्या नेत्रासमोर.
माझ्या अनुपस्थितीत माझ्या पत्नीला स्पर्श करण्याचा प्रयत्न केलास. माझ्या पुढ्यात नजर वर जरी करून पाहिलं थोबाड फोडून टाकेल.
अरे जा! थोबड फोडण्यापूर्वी तुझा अवस्था तिथल्या तिथे सांगण्याशिवाय हा परापक्षी राहणार नाही.
जातीवंत क्षत्रिय शिकारी आहे शिकारी. अशी पात्र उडता उडता किती मारिली.
अरे या पंखावर ठेवून शतयागाने दूर तुला कुठल्या कुठे भिरकावून देईल.
मृत्यू तुझा निश्चित आहे.
अरे मृत्यूला घाबरणारा पक्षी नव्हे, जन्माला आलो म्हणून मृत्यू जवळ मृत्यूचे हे भय म्हटला. तू कशाला? मृत्यूचे हे भय म्हटला. तू कशाला? हे देवा. हे देवानी, हे देवानी, हे देवानी देवदेवा, सोबती हा मृत्युदेवा. सोबती हा, सोबती हा, सोबती हा मृत्युदेवा. मृत्यूचे हे भय म्हटला. तू कशाला? मृत्यूचे हे भय म्हटला. तू कशाला? शस्त्र माझे बहु सुंदर, शस्त्र माझे, माझे, शस्त्र माझे बहु सुंदर. एकच वारा व्रतवीर, एकच वारा, एकच वारा, एकच वारा व्रतवीर. मृत्यूचे हे भय तू कशाला? मृत्यूचे हे. ये
शिराळे पडो. आता ह्यांच्यानी सुद्धा चालू केलेली वाटत. जमणार तर मरात घेऊन होईल. हा सगळं लखा बका लखा बका जाता. बऱ्या घरातला दिसता. मरा घराकडे बसान तरी घेऊचा. वाय जशी हवाय म्हणजे जाग्या. हल्ला म्हणजे जाग्यार इला.
आई. थांबा तरी.
बहिणी नको आणि भावाची नको, समजलं ना? मी माझ्या डोळ्यांनी बघलंय, कानाने ऐकलंय. तुका काय वाटत नाही?
अहो
तुझ्या मंगळसूत्र असा या नथ असा.
मामी, मामी, माझं ऐकून तरी घ्या.
दुसऱ्याची बाय मामी. काय ऐकलं, काय सांगतो?
अहो, तुमचं तोंड आहे की मुंग्याचं वारूळ हो.
होय होय, मला मामी मुंगळ्याचा वारुळा माझ्या तोंडात मुंगळ्या तू हाताला त्याला जाऊन मी मेला तर तुझा माझा गो, तुझा काय गो?
अहो, तर दमाने घ्या, मराल. अहो, कोणाही.
आ? ती माझी बायल आहे.
काय?
माका सांग, माझ्या जागेवर जर तू असत तर तुझ्या घोवाला जागेला तुका कसा वाटला आता?
अहो वहिनी, ऐका तरी माझं.
काय? अरे अरे ऐका, पायात काय झाला?
ऐक. अहो वरून पडले होते.
अहो पाय दुखता.
वरून पडलं तर वर चढलं किती?
ओ चढले नव्हते हो.
मग
एक पक्षी घेऊन मला चालला होता आकाशातून.
खोटा मला नको, खोटा मला नको.
मी काय खोट?
पाखरा कधी माणसाक नेणार नाही, कोंबड्याच्या पिल्ला जायला नाही तर तुला.
अहो तो पक्षी सामान्य नाही आहे, भला मोठा पक्षी आहे.
मग
वरून खाली पडले आणि मूर्छित झाले.
किती झालं?
मूर्छित होऊन पडले ते.
किती पडलं? मुर्शीद कसा पडलं?
अहो मूर्छित.
अहो बाई, त्यांनी वेगळा ऐकलेला असताना त्यांनी मुशीत पडले म्हणून सांगता.
काय? अहो बेशुद्ध झाले होते.
असं सांग माका, आणि टकलेवरून जायचं तुमच्या
अहो फार उपकार झाले यांचे.
कोण आम्ही वळखलो नाही तुका.
मला ओळखलं नाही?
नाही.
अहो राजगीर नगरीची महाराणी आहे मी, मनोरमा. अहो अहो वहिनी नको.
चुकला माझा चुकला.
अहो अहो थांबा तरी. अहो उठा. अहो अण्णा.
नाही वळखलो, नाही वळखलो. मी बोलले.
महाराणीचा एकसारखा
अहो महाराणी, यांचे उपकार म्हणून जिवंत आहे मी.
यांनी तुम्हाला बंदिवान करून ठेवलं का?
नाही, तसं नाही, तसं नाही. आम्ही आला दिलो पडलेली ती मूर्तीत पडलेली.
नमस्कार.
चालेल खरे.
खूप उपकार झाले तुमचे. आतापर्यंत जे मी जनतेचं संरक्षण केलं याची परतफेड मला मिळाली. पण एक काम कराल, 4 दिवस तुमच्याकडे आम्हाला
हा.
8 दिवस राहा, 8 दिवस राहा.
अहो 4 दिवस, खूप दिवस राहा.
पक्षी आमच्या माघावर आहे.
बोला, काय झाला तुका?
खरा पक्षी असे माझ्या देवाला संज्ञा.
होय हो, कोमो बोलता. हो, कसं बोलता?
ए, आश्चर्य वाटून घेऊ नको.
हं?
या विश्वाच्या ठिकाणी मी देखील बोलू शकतो.
होय, ह्या तुका कोणी सांगला?
तुला कळलं नाही? कळलं नाही?
आमच्याकडला कापूर नाही का कापूर या बोलणार.
हं? हा बोलणार बाबा, तू बोल नाही तर काहीतरी बोल, पण तू आमच्या राणीच्या पाठी किती लागला?
ए! ए, मला हवे.
कशाला हवे?
ए, सारा काही मी तुला सांगायला तुझ्या बापाचा नोकर नाही.
पाप काढून नका ताप देऊ नको. मी बरो तितको बरो. हा, कोंबड्याची पाका जशी सोलतात ना तसं सोलतात.
मनात आले हत्ती घोडे पालखी आले, मनात आले हत्ती घोडे पालखी चढवावे, देवाची अंगणी आले, देवाची अंगणी आले, पायी चालवावे समया.
अरे साऱ्यांना घेऊन तू ब्रह्मकुंडापर्यंत पोहोच, तोपर्यंत मी याला
जशी तुमची आज्ञा.
हो त्या ब्रह्मकुंडापर्यंत पोहोचला.
गोट.
याचा काही आता नेम नाही.
मी काय म्हणतो, तू काय कोण आहेस तू?
घट्ट पाहिला.
शूरवीर, पराक्रमी.
आणि होय मा.
हा.
लक्षात जे जे पराक्रमी असत ते खय लढतात?
हम्म. ए, मी कुठेही लढतो, लक्षात ठेव.
तो लढतो रे, लढतो.
लढत नाही, लढतो.
हा, पण असं हय लोकांच्या घरात लढलं नाही.
हा. मग
रणांगणावर,
कुठं?
रणांगणावर.
माझ्या रणांगणावर तिथं
जर तुझ्यात हिंमत असा तर ये, रणांगणावर ये.
हे करपक्षा, सापडत तुला चकवा याला दिलाय. उर्वरित कुठं तुला भेटायचं असतील तर माझ्यासमोर.
ए.
हे देवा, नतमस्तक.
हं? आशीर्वाद.
देवा, या सर्वांना माझ्या स्वाधीन कर.
अरे माझे भक्त आहेत आणि भक्ताचं रक्षण करणं या देवाचं कर्तव्य आहे.
हा देवा, तुझ्या नेत्रासमोर या सर्वांना यमसारी पाठल्याशिवाय मी राहणार नाही.
मग एकच पर्याय, तुझा मृत्यू.
भुज रूप कासे पीतांबर, चतुर्भुज रूप कासे पीतांबर, टिळा कस्तुरीचा गळा रत्नहार, टिळा कस्तुरीचा गळा रत्नहार, एकदंत विघ्नेश्वर, एकदंत विघ्नेश्वर, आसनी बसावा स्वामी गणराय माझा जीवता विसावा, स्वामी गणराय माझा जीवता विसावा. जरा
गजानना, हे कपट का केलं?
काय? कपट?
मरणारा काय? पण एक प्रश्न आहे तुला.
ऐकूया.
देववाणी भंग पावणारी आहे की अभंग आणि अभंग आहे?
देववाणी अभंग आणि अभंग आहे.
देवा, शिवशंकर तुझे कोण?
काय? माझे पिताश्री.
मग त्यांनी मला वरदान दिलं, ते वरदान तू का खोटं केलं?
काय? मुळीच नाही, माझ्या पितांचे शब्द सत्य आणि सत्यच आहे.
देवा, एखादी गर्भवती स्त्री ब्रह्मकुंडात स्नान करून जर तिनं ब्रह्मकुंड परिक्रमा पूर्ण केली आणि तिच्या हाती शस्त्र आलं तर मला मृत्यू.
काय? काय? हं? काय? होणार?
मग हे काय?
मग ऐक, हे अंबिकासूर, अरे माझ्या पिताश्रीची. म्हणजे.